नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 27 फेब्रुवारी2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड, आवक आहे 3645 क्विंटल, जात आहे लाल. किमान दर 1100 रुपये, कमाल दर 2650 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. तसेच पुढील बाजार समिती सातारा, आवक आहे 171 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 1900 रुपये. तसेच पुढील बाजार समिती खेड चाकण, आवक आहे 1200 रुपये क्विंटल, किमान दर 2200 रुपये, कमाल दर 2600 रुपये, सर्वसाधारण दर 2400 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर, आवक आहे 4482 रुपये 82 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये.